तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षराला सासरी घेऊन येण्यासाठी अधिपतीचे बाबा अक्षराच्या घरी गेलेले असतात. त्यामुळे ती गोष्ट आजींना माहिती असते आणि ती अधिपतीला सांगत असतात. त्या म्हणत असतात की एक जादूगार गेला आहे तुमचा संसार वाचवायला. तेव्हा अधिपतीला नेमकं समजत नाही. मग अधिपती म्हणतो की कोण गेले? तेव्हा आजी म्हणतात की तुमचे बाबा गेलेले आहेत. त्यानंतर इकडे ही दुर्गी म्हणत असते की अगं ताय, मास्तरणीला आणायला मोठे मालक गेले, ते घेऊन येते ना घरामध्ये. तेव्हा भुवनेश्वरी म्हणते की ते काय घेऊन बगैर येणार नाहीत, मी बघते कसे घेऊन येत आहेत ते. त्यानंतर ती म्हणते अगं पण त्यांनी हाताला घेऊन धरून घेऊन आले तर? तेव्हा भुवनेश्वरी म्हणते की त्याच हाताला धरून मी त्यांना बाहेर काढेन.